नमस्कार मंडळी, मानकोलीचा ब्रिज सुरू झालेला आहे आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकता किती झालेला आहे ते. आणि आज संडे असल्यामुळे अजून बरंच ट्रॅफिक आपल्याला पुढपर्यंत पाहायला मिळणार आहे. आता आम्ही चालत चालत फाटक जे लागतं म्हणजे ट्रेनचा जो ट्रॅक आहे दिवा वसईचा ट्रॅक तिथपर्यंत पोहोचलोय आणि तुम्ही ट्रॅफिक बघू शकता किती आहे ते. अगदी लाईनी सर्व गाड्या उभ्या आहे आणि आम्ही पण चाललोय आता टुवर्ड्स खाडीजवळ. तर आता बघूया अजून पुढे चालत जाऊया आणि किती आपल्याला ट्रॅफिक पाहायला मिळतंय ते बघूया. आता आम्ही पण फाटक क्रॉस करून या बाजूला आलोय आणि पाहू शकतो गाड्या किती स्लोली स्लोली पुढे जाताना दिसताय. ते दोन्ही साईडला ट्रॅफिक आहे, ह्या बाजूला सुद्धा आणि त्या बाजूला, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या दोन्ही गाड्या. आणि आता पोहोचलोय ते मानकोली ब्रिज जवळ आणि ब्रिजवरती गाड्यांची वर्दळ पाहू शकतो आपण, केवढ्या केवढ्या प्रमाणात गाड्या आपल्याला इथे थांबलेल्या दिसतील. संपूर्ण ब्रिज ब्लॉक झालेला आहे गाड्यांमुळे. ही तर सुरुवातच आहे. हा ब्रिज चालू होऊन आताशी काही दिवसच झालेले आहे आणि सुरुवातीलाच आपल्याला हे ट्रॅफिक पाहायला मिळतंय.